आज अशी झटपट होणारी रेसिपी करूया. बघू शकता खूप छान अशी झालेली आहे आणि अगदी कुरकुरीत क्रिस्पी झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता इथं मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडासा ओवा टाकला, थोडीशी तीळ टाकलेली आहेत. याचा आपल्याला छान तडका द्यायचा आहे. आणि आज आपण रव्याचे मेंदूवडे करणार आहोत. बघू शकता आता इथे मी पाणी टाकलेलं आहे. इथे मी दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं दोन बटाटे छान असे किसून टाकलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि किसून टाकायचे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. छान याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपला बटाटा त्याच्यामध्ये शिजते. आणि इथं तीन वाटे रवा घेतलेला आहे. याला छान याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही रवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला घट्टसर करायचं आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, व्यवस्थित करायचं आहे. आणि थोडा वेळ थंड झालं की याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने याला छान मळून घ्यायचं आहे. थोडंसं वरून मी तेल लावून छान याला मळून घेते. अशा प्रकारे पूर्ण हे कणिक मळून घ्यायचे आहे आणि याचे छान छान असे गोल वडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही याच्यापेक्षा मोठासुद्धा करू शकता किंवा छोटासुद्धा करू शकता. मी मीडियम साईजचे केलेले आहेत. बघू शकता इथं पूर्ण बनवून घेतले. आणि इथं इथं गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता हे वडे छान असे सोडून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तेलामध्ये मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत छान असे क्रिस्पी होईपर्यंत. याच्यामध्ये मी खायचा सोडा नाही टाकला, काही नाही, आणि खूप छान असे कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. बघू शकता खूप छान असे झालेले आहेत. तुम्हाला तोडून दाखवते. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.